नमस्कार, जय माता दी. आमचं आताच दर्शन झालं आहे वैष्णवदेवीचं. आता आम्ही रोपवेनी चाललो आहे इकडे भैरव भैरव बाबाचं दर्शन करायला. हॅलो गाईज, आता आम्ही रोपवेच्या लाईनीत आहे. रोपवेसाठी लाईन लावली आहे. बघू शकता लाईन बघा किती आहे, पूर्ण खाली जाते त्या रोपवेच्या इकडे पूर्ण लाईन आहे. या लाईनीत आम्ही रोपवेतून जाणार आहे भैरवनाथ भैरव मंदिरला. म्हणतात की त्याचं दर्शन घेतल्याशिवाय ही यात्रा पूर्ण होत नाही वैष्णोदेवीची, म्हणून आम्ही आता त्याचं पण दर्शन करणार आहे स्टेप बाय स्टेप. हा इकडे रोपवे आहे, ही अशी रोपवे आली आहे, रोपवे चालली आहे मस्त अशी स्मूथ. आमच्या डोक्यावरनं ती वरपर्यंत जाणार, तिकडे पॉइंटला पॉइंटला जाणार पूर्ण त्या पॉइंटला. आता ही दुसरी येते रोपवेचा स्टँड पूर्ण ती येते. हे रिटर्नवाले आले, हे रिटर्नवाले आले, हे बघा हे रिटर्नवाले आले. असं वाटतं फॉरेनमध्ये आलो आपण, अशी थोडी फिलिंग येते.
आई बघतायत की ते बसलेत की उभे आहेत.
हे बघा हे आमचे सगळे. अमू हाय करा. हे बघा आम्ही लाईनीत आहे सगळे.
त्यांना सांग ना. ए असं असं दीपू काकींना बोल. हा
हे बघा आम्ही सगळे असे लाईनीत चाललोय.
दीपू.
आम्ही आता रोपवेमध्ये आलो आहे सगळे.
जल्दी हाँ सारे जल्दी आ रही हो जाओ करा वो का
हे बघा नेहा बघा, अमो हाय कर.
चल करा वीडियो
इकडे इकडे
रोपवेमध्ये आलो आहे. फुल गर्दी आहे, पूर्ण भरला आहे बघा,
अपनों ले जा, आपको ले ले यहाँ दबा दे
पूर्ण भरलेलं आहे. आता चालू होईल थोड्याच वेळात, काच तर बंद झाली आहे. हे बघा आता दाखवतो तुम्हाला.
बना वीडियो बना तू
हे बघा व्ह्यू बघा. बार की जय
ये बना बना
जय
यहाँ तो यहाँ ते यहाँ तीन हट जा मैया के भवन बावड़े।
जय.
और ये जहाज की यात्रा कर रहा है, उड़ान भर लिया है।
हे बघा पूर्ण, ओहो काय व्ह्यू आहे,
ओ जहाज ओ देख
काय मस्त व्ह्यू आहे बघा.
आ रही है हेलीकॉप्टर की फीलिंग। देखते देख बेटा यहाँ ते
ओहो
जयकारा।
हे बघा खाली आहे पूर्ण खोल आहे एकदम,
हो, डेंजर
डेंजर आहे एकदम फुल
है ना.
व्ह्यू बघा पहाडाचा मस्त. हे बघा वैष्णोदेवी माता मंदिर. हे बघा घर इथलची पूर्ण. हे बघा व्ह्यू बघा आपलं. ती बघा दुसरी चालली, बघा दुसरी चालली आहे. आम्ही पोचू आता, दोन मिनिटाचा गेम आहे फक्त, दोन मिनिटात आम्ही आम्ही पोचलो.
ऊपर जा रहे हैं भैरव बाबा के रोड द्वारा।
हे बघा अमो बघ,
देखियो
काकी काकी काकी
ओ यहाँ से देख,
दोन मिनिटात बस. वाव, हे बघा वरून का व्ह्यू वाटतोय, पूर्ण व्ह्यू येतोय याचा. वाव, ते बघा बर्फ पडलाय खाली, बर्फ पडलाय, बर्फ पडलाय बघा पूर्ण, बर्फबारी झाली आहे.
ओ बर्फ पड़ी है देख ले, बर्फ पड़ी है देख ले, देख लो बर्फ पड़ी है बेटा। हवाती जगह बर्फ यहाँ घंटा में जाए।
हा बघा बर्फ पडलाय पूर्ण. वाव, बर्फ
ओहो बर्फ पड़ती है बड़ा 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 पड़ती बड़ी बड़ा बड़ा सिल्ली है वैरायटी अलग
बर्फ पडलाय. वाव, हे बघा बर्फ आहे. हा बघा बर्फ पडलाय पूर्ण वरती भैरवनाथला.
मैया के धाम में
हा बघा पूर्ण व्ह्यू बघा. हे बघा बर्फ इकडे पण आहे, तुम्ही बघ.
दे बर्फ।
हा बघा पूर्ण बर्फ आहे. हा वरती पूर्ण पहाडावरती पडलेला आहे, रात्रीच पडला असेल मे बी.
और का जय माता दी।
हे बघा पूर्ण व्ह्यू बघा का वाटतोय, ऑसम व्ह्यू वाट, पूर्ण ऑसम व्ह्यू.
ऊपर कहाँ है? ऊपर नीचे घुस गया यहाँ कहाँ पाऊँ। देखो यार कितना खतरनाक।
आता आम्ही उतरतोय.
चलो चलो चलो,
लँडिंग झाली आहे.
ये देखो निकास द्वार पे चलो।
चला चला चला, अमू खाली बघू नको. हे बघा आम्ही आलो ह्याच्यात मस्तपैकी दोन मिनिटात आलो वर. बघा सगळे येतोय आम्ही मस्तपैकी. हा बघा आम्ही खुश झाला. अमू प्लेन मध्ये बसला ना. हे बघा आईस, बघा आईस, आईस पडलंय इथे, पूर्ण आईस आहे. अमू बर्फ बघ, बर्फ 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 बघा, हे बघ बर्फ, हे बघ बर्फ अमू.
बर्फ पड़ी हुई है।
हा बघा बर्फ पूर्ण पडलाय खाली. काल रात्रीच पडला असेल मे बी, काल रात्रीच पडलाय बर्फ, म्हणून थंडी एवढी वाढली आहे.
हा, म्हणून इथे थंडी आहे.
आता चाललोय आम्ही भैरवनाथाच्या दर्शनाला.
मज्जा आली पण हा, मज्जा आली.
मज्जा आली, न्यू एक्सपिरियन्स आहे, न्यू एक्सपिरियन्स आहे, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला. चला आता भेटू दर्शनानंतर, बाय.
फॉरेन ट्रिप झाली आमची.
हां
धमाल.
चला. लंगूर आहेत. हे भैरवनाथचं पूर्ण टॉप आहे, मंदिर आहे तिकडे वरती पूर्ण. हे बघा लंगूर बघा किती सारे आहेत, पूर्ण त्यांची गँगच आहे. हे बघा बर्फ दिसत असेल तुम्हाला थोडा थोडा पडलेला वरती. हे पूर्ण हाय स्पेस आहे. हा पॉइंट आहे, एक हायेस्ट पॉइंट आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा पूर्ण हायेस्ट पॉइंट, पूर्ण व्ह्यू येतो इथून आरामात. आणि तिकडे बघा, तिकडे बघा बर्फ पडलेला पूर्ण, बर्फाचा पहाड आहे पूर्ण तो. मे बी तो काश्मीर साईड असेल असं वाटतंय. हे बघा आम्ही दोघे दर्शन घेऊन आलो, मस्त झालं दर्शन हे पण. आत्ता वाजले आहेत एक वाजलाय. तर आता आम्ही जाणार आहे खाली. आता जेवणार, थोडंसं खाणार काहीतरी आणि उतरायला स्टार्ट करणार. चला आता भेटू पुढे. पण व्ह्यू बघा एक ऑसम व्ह्यू आहे.
हे बघा ना, किती क्लिअर आणि छान वातावरण आहे, बघतच राहावं असं वाटतं इथे. तो बघा हेलिपॅड खाली दिसत असेल तुम्हाला, तो हेलिपॅड आहे. हॅलो गाईस, आम्ही आता उतरून आलो आहे खाली, पोचतोच आहे ऑलमोस्ट, अजून पोचलो नाही. आमच्याबरोबर अम्मू आहे, अम्मूला घेऊन खेचडत खेचडत घेऊन चाललोय. आमची झोप पण नाही झाली रात्रभर, मी चालतोच आहे कंटिन्यू. सगळे दर्शन झाले आमचे, भैरवनाथचं झालं, अर्धकुवारी झालं, त्यानंतर यांचं झालं आपलं माता वैष्णोदेवीचं चांगलं दर्शन, सगळ्यांचे दर्शनं चांगली झाली. आता आम्ही निघतो आहे, ऑलमोस्ट गेटच्या जवळ पोहोचतो आहे उतरताना. मध्ये व्हिडिओ नाही बनवू शकलो कारण की थोडासा बिझी होतो कारणास्तव. आता मी ऑलमोस्ट पोहोचलो आहे बघा. आणि सकाळचा थोडा व्ह्यू बघा, हा सकाळचा थोडा व्ह्यू असतो. अशी दुकानं खुल्ली असतात, पूर्ण फ्रेश असतं आणि ग खच्चर खूप असतात. पण या टायमाला या यायला खूप त्रास होतो. रात्रीचं कसं आपलं सुमसान असतं ना, त्यामुळे ते बरं पडतं आपल्याला चालायला पण कम्फर्टेबल असतं. हे बघा पहाडी बकरी किती मस्त वाटते, पहाडी बकरी आहे तिकडच्या पहाडावरती चढतात मस्त आरामात. अशी पालखी सिस्टम, अशी बाबा वॅन, असे खच्चर, खूप सारे खूप सारे हे खूप सारे असे ऑप्शन येतात. हा बघा सकाळचा व्ह्यू, सकाळ म्हणजे आता ऑलमोस्ट दुपाराचा आहे, त्याचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. दुकानं बघा खुललेली पूर्ण प्रसादांची, वेगवेगळ्या टाईप्सची ज्युसेसची. तीस रुपयामध्ये फुल बॉडी बोलतात असं आहे, त्यामुळे त्याच्या भानगडीत पडायचं नाही. मसाज करायची गरज नसते. तुम्ही रेस्ट केलात ना तर तुमची बॉडी आपोआप तुम्हाला रिकवर करते. हे बघा कसं चाल. आम्हाला खूप झोप आली आहे, आम्ही खूप झोपून हे करते. बघा असं पळवतात.
हे बघा चाललेत अमय आणि नेहा फटाफट. ऑलमोस्ट आता पोहोचूच आम्ही, गेटच्याच जवळ आहे. चला तर मग भेटू गेटच्या जवळ. गाईस आम्ही पोहोचलो आता खाली पायथ्याशी. हा I D आता आम्हाला द्यावा लागेल. हे बघा गेट, आम्ही जस्ट पोहोचलो आत्ता. आता हे I D card द्यायचं आणि एक्झिट करायचं इथून. माताचं दर्शन मस्त झालं आमचं. खूप थक थकायला झालं, सगळे थकलेले आहे. आता जाऊन मस्त हॉटेलमध्ये जाऊन आराम करणार मस्त. फायनली आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये आमच्या. दमलेलो आहे खूप. हा बघा पोरांना, अमू बघा एक्सायटेड आहे फुल. हे बघा आमचं हॉटेल, हॉटेल दुर्गा रेसिडेन्सी.
या हॉटेलमध्ये चालू आहे.
छान आहे हॉटेल, कम्फर्टेबल आहे. आणि बाजूचं पण आमचेच लोक आहेत त्याच्यात पण राहायला. आणि हे समोर देवीचं पहाड बोलू शकता किंवा डोंगर बोलू शकता. हा बघा, हा पूर्ण आम्ही चढून गेलो काल चोवीस तास. समोरूनच दर्शन डायरेक्ट होतं पहाडाचं. आणि इकडे या साईडला स्टेशन आहे लेफ्ट साईडला. आणि हे बघा आम्ही फिरतोय, पाय दुखता थकलेलो तरी पण आता फिरतोय आम्ही जरा टाइमपाससाठी.
जेवण बघायला आलोय. जेवण जेवणाची
जेवण बघायला आलो, जेवण भेटतं की नाही इकडे. तर जेवणाचं तर काय वाटत नाही. आता आम्ही हॉटेलमधनंच मागवू काहीतरी हलका आणि खाऊन झोपून जाऊ. सकाळी जायचं, निघायचं आहे आम्हाला लवकर.
कोणच दिसत नाही आमच्या इकडे.
आमच्या ग्रुपमध्ये तर कोणच नाही दिसत आहे बिल्डिंगमध्ये सगळे.
आम्हीच फिरतोय दूर. थकलोय तरी पण फिरतोय. इकडे खूपच थंडी आहे, त्यामुळे आम्ही टोमॅटो सूप ट्राय करतोय. कसं आहे अभि? मस्त.
चांगली टेस्ट आहे.
म्हटलं आता थंडी आहे तर जरा सूप ट्राय करूया.
घसा पण बसला आमचा, घसा पण बसला.
लगेच हो, सर्दीसारखं वाटतंय आम्हाला. हे बघा टोमॅटो सूप मस्त. हे आमचे हे आहेत, हे हॉटेल आहे. पोरं खूप चांगली आहेत, म्हणजे चांगले हेल्प करतात व्यवस्थित आणि गाईड करतात की काय चांगलं आहे काय नाही, व्यवस्थित सर्व्हिस देतात, चांगले आहेत. थंडी आहे भरपूर.
थंडी तर मस्त आहे एकदम, छान आहे. चला बाय, गुड नाईट.
उद्या आम्ही जाणार आहोत काश्मीरला. तर आजच्यासाठी हा ब्लॉग संपलाय वैष्णोदेवीचा.
इथेच संप
गुड नाईट, शुभरात्री. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आमच्या चॅनलला.
शेअर. चला भेटू.
Bye, good night.